तर आता इशे सव्वीस जानेवारी. वय सव्वीस जानेवारी आली का नाही, कोळसा तो पितळेचा तांब्या, बगलत फाट्याला डिरेस, डोंगरावर फाटलेली छडी, एवढंच आठवते. आणि आई बाबाचा पोट भरून खाल्याला मार, कुत्र्यावानी मार खायचा. का तर डिरेस पाहिजे नवीन सव्वीस जानेवारीला. कुठला डिरेस आणि फिरेस तिची म्हणा. बाळा कसा जवळ घ्यायला म्हणायचा, बाळा अक्काचं लगीन झाले औंदा, औंदाच्या वरीच कसं तरी ढकल, पुढच्या याला बघू. मग बाळ आपलं तोंड काळं करून कधी एखाद्या खोपड्यात बसायचा. मग तो लोदाळ्याला डिरेस आई कनी धुवून टाकायची कनी आदल्या दिवशी, तो वाळायचा नाही, तो वाळाच काय नाही म्हणून बाळाचा रडून दंगा असायचा. लय भारी आठवणी आहे त्याच्या आईला. तेव्हा कुठल्या आल्या इस्त्र्या फिस्त्र्या, तसलं काय नसायचं नाही. काय पितळेचा तांब्या घ्यायचा, त्याच्यात तो कोळसा टाकायचा, फुलवायचा, दे दनादन असं कडक इस्त्री व्हायची. होय, मग घालायचा ते डिरेस सकाळी का नाही चपचपीत आई त्याला लावायची, हिकंड हिकंड असा वरंगाळा दिवस. मला वाटतं की सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत असं तेलकट व्हायचं खाली, सगळा वरंगाळा खालीच की. होय, आईची माया ती <laughs> लय भारी त्याच्या आईला. आता या पोराने नाही, आता या पोराने नवीन ड्रेस पाहिजे, टाय पाहिजे, बो पाहिजे, ते काय लावायचं असते ते पाहिजे इथं, होय बूट पाहिजे, साक्स पाहिजे, तसलं काय नाही. आमचं दिवसच वेगळं होतं, लय भारी होतं दिवस त्याच्या आईला. तुमच्या आठवणी काय असतील तर सांगा, बघूया तरी काय काय आठवणी आहे तुमच्या त्या <laughs> आईला. चला, रामकृष्ण हरी.